उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान् निबोधत.
विवेकी अक्षर विवेकी लेखन, सुश्राव्य वाचन श्रवणार्थ, चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा, रम्य बालकथा अनुभवा. अमृताचे शब्द थोर आणि सान, सगळ्यांचे कान आनंदावे. चालता बोलता ऐकावे पहावे, ज्ञानी होत जावे सहजची.
नमस्कार. विवेकानंद केंद्र कन्याकुमारी सादर करत आहे shabdamrutache. मी अनुराधा दिलीप मेहेंदळे माननीय एकनाथजींनी सांगितलेली कथा विवेकानंद शिलास्मारकाची या पुस्तकातील एका लेखाचं अभिवाचन करत आहे. लेखाचं नाव आहे संघटित कार्य एक सद्गुण. पूर्वी आपण आपला संदेश तयार करून दूरच्या प्रदेशात पाठवत होतो. आपला व्यापार सुसंघटित होता. आपले राजकीय व सामाजिक जीवन संघटित होतं. संघटित कार्याचं शास्त्र आपल्याला माहीत होतं. देशाच्या उन्नतीसाठी एखाद्या महापुरुषाची वाट पाहण्याची तेव्हा आवश्यकता नव्हती. पण आज ही वस्तुस्थिती नाकारण्यात काही अर्थ नाही की आपल्यात या संघटित कार्याच्या सद्गुणाचा अभाव आहे. ही बाब गंभीर आहे. कोणतेही कार्य सुरू झाले की प्रत्येकाच्या मनात हीच भीती असते की हे काम बंद पडणार की काय. यामुळे सर्व चळवळी अपयशी ठरतात. या चळवळींना कोणा एका व्यक्तीकडून नाही तर विचारातून जीवन मिळत असतं.
हजारो लोकांना एकत्रित आणून त्यांना कार्यप्रवृत्त करण्याची शक्ती एखाद्या भल भव्य कल्पनेतच असते. पण इथे जोपर्यंत त्या भव्य कल्पनेचा प्रचार एखाद्या महापुरुषाकडून होत नाही तोपर्यंत ती कल्पना कितीही भव्य असली तरी तिच्याकडे कोणी लक्ष देत नाही. ही वृत्ती आपल्याला बदलायची आहे. आपले ध्येयवाक्य हवं, आपण सर्वसामान्य माणसं आहोत, आपण साधी माणसं आहोत आणि आपण एकत्र येऊन आपल्या संघटित कार्याद्वारे या जगात काहीतरी असामान्य कार्य निर्माण करू. आपल्या कोणीही असामान्य नाही. आपल्याजवळ रवींद्रनाथ टागोरांची तरल संवेदनक्षमता नाही, स्वामी विवेकानंदांची आध्यात्मिक दृष्टी नाही किंवा रामकृष्णांचे पावित्र्य नाही, स्वामी दयानंदांची विद्वत्ता आपल्यापाशी नाही. आपण व्यवहारिक ज्ञान असलेले सामान्य जाणीवांचे लोक आहोत. आपल्याजवळील सर्वात मोठी गोष्ट ती म्हणजे आपल्या मर्यादा. ज्याला आपल्या मर्यादा माहीत असतात तो खरोखरच मोठा आहे. प्रत्येकाजवळ सामान्य व्यवहारिक ज्ञान असलंच पाहिजे. ते इतके दुर्मिळ आहे की सध्याच्या परिस्थितीत असे व्यवहार्य ज्ञान असणं हेही एक मोठेपणाचं लक्षण मानावे लागेल. कोणत्याही थोर पुरुषाच्या आगमनाची प्रतीक्षा न करता आपल्याला संघटना उभी करायची आहे. आपल्याला एक महान विचार देण्यात आला आहे, हे आपल्याला माहीत आहे. हे विचार देणारे निघून गेले, मरण पावले, पण विचार आहेत. या विचारांची आपल्याला धारणा करायची आहे. आपण जरी सामान्य असलो तरी आपल्या मर्यादित क्षमता पात्रतांसह एकत्र येऊन आपण मोठे काम उभारू शकतो. एखाद्या निसरड्या जागेवरून लोक जसे एकमेकांचे हात धरून पुढे जातात ना, तसे सर्वजण एकाच वेळी घसरतील असं क्वचितच घडतं. एखाद्या विशिष्ट जागी एखादा कदाचित घसरेल, पण त्याला उठवायला बाकी सगळे असतील. त्यामुळे जेव्हा दहा पंधरा लोक एकत्र येतात तेव्हा त्यांची खाली पडण्याची शक्यता राहत नाही. जर एखाद्या एखाद्या विशिष्ट ठिकाणी विशिष्ट जागी पडला तर बाकीचे भक्कम पायावर उभे असतात आणि त्या माणसाला पकडण्याच्या स्थितीत असतात. तेव्हा आपण सर्व एकत्र आले पाहिजे. एकासाठी सर्व आणि सर्वांसाठी एक. उद्योगधंद्यात जिथं जनकल्याणाचा भाग नसतो, केवळ व्यक्तीच्या हिताचा मुद्दा असतो, अशा ठिकाणी जर लोक भागीदार म्हणून एकत्र आले तर त्या उद्योगधंद्याची भरभराट होते. त्या सर्वांजवळ पैसा असतो. वर्षभर वर्षभरात पाच लाख रुपये फायदा होईल असं ते पाहतात.
त्याने त्यांचं खरं म्हणजे समाधान व्हायला हवं. प्रत्येकाला सव्वा लाख रुपये मिळतात जर चार जण असतील तर. पण मग त्या भागीदारांपैकी एकाच्या मनात एक कल्पना येते आणि मग खेळ सुरू होतो. आता पाच लाख रुपये चार लोकात वाटलेत, जर यातील एक जण बाहेर निघाला तर नफ्यामध्ये वाढ होईल, मग एखाद्याला बाहेर काढता येईल का? एकाच्या मनात जर ही कल्पना आली तर तो कुजबुजत्या स्वरात दुसऱ्याच्या कानात सांगतो आणि मग चक्रे फिरू लागतात. कट रचला जातो आणि जो कोणी चौथा भागीदार असेल त्याला हटवण्याचा प्रयत्न केला जातो. असंच पुढं चालू राहतं आणि एक दिवस तो धंदा बुडतो, भागीदारी संपते, कारण लोक समाधानी नसतात. आपल्या मर्यादा त्यांना माहीत असतात, पण मर्यादेमध्ये त्यांना समाधान नसते. मर्यादित क्षमतेचे लोक असले तरी त्यांचा स्वार्थ अमर्यादित असतो. लोभामुळे ते सर्व काही स्वतःसाठीच मिळवू इच्छितात. स्वार्थाची भावना आहेच, पण जर ती सुसंस्कृत असेल तर प्रत्येकजण विचार करतो, ठीक आहे, तोही काही मिळवतोय, मी काही मिळवत आहे, माझंही चांगले चा-, काम चालू आहे, तर मी उगाच दुसऱ्याचे पाय का ओढायचे? मी जे कमावतो त्या कामात तोही तितकाच सहभागी आहे. मी कृतज्ञ असले पाहिजे. आम्ही सोबत आहोत, त्यामुळे आम्ही दोघंही चांगल्या प्रकारे काम करू शकतो. तेव्हा असंच पुढे सुरू ठेवूया, एकमेकांना सांभाळून घेऊया. पण प्रत्यक्षात हे घडत नाही, ह्याच्या विपरीत घडते. एखादा उद्योग असो की संस्था, नगरपालिका असो की एखादा राजकीय पक्ष, साधे ग्रंथालय असो की शाळा, तिथे सारखीच असते. असं एखादं ग्रंथालय दाखवा बरं ज्याला शंभर वर्षाचं सातत्य आहे. एखादा उद्योग, एखाद्या धंद्यातील भागीदारी जी सातत्यानं पन्नास वर्ष टिकून आहे. त्यागाची भावना नाही, नवनवीन कल्पना नाही, सर्वत्र स्वार्थ बोकाळला आहे. पन्नास वर्षाचा कालखंड असलेली एकही भागीदारी तुम्हाला दाखवता येणार नाही. पश्चिमेकडे जा, चारशे, पाचशे, सातशे वर्ष जुन्या कंपन्या आहेत. पोपची संस्था पहा, किती वैशिष्ट्यपूर्ण आहे ती संस्था. त्यामध्ये विशेष असं काही नाहीये, त्यातील सर्व माणसं सामान्य आहेत. पण सामान्य लोक एकत्र येतात, चांगले काम करतात, प्रत्येकजण समाधानी असतो, काहीतरी मोठ्या महत्त्वाच्या मूल्यांची आकांक्षा धरतो. आपल्यालाही असं मोठं कार्य करायचं आहे, आपल्याला हे गुण मिळवायचे आहेत आणि हेही पाहायचं आहे की राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील सर्व संस्थातील लोकांमध्ये हे गुण बाणवले जातील. जेव्हा आपल्याला पन्नास साठ वर्षाचा कालखंड असलेल्या संस्था दिसतात ना, तेव्हा आश्चर्य वाटतं. अरे, काळाच्या ओघातही ही संस्था पन्नास वर्ष टिकून आहे, हिची भरभराट होते आहे.
एखादा थोर माणूस या कामात पन्नास वर्ष असतोही, त्यानंतर त्याचा वारसा चालवणारे कुणीही नसतं, पण संस्था वाढत राहते, संघटना चळवळ वाढत राहते. अशा गोष्टी आपल्या देशात कधी ऐकू येत नाही. आपल्याकडे मोठ्या मानल्या जाणाऱ्या संस्थांचे नशीब काय असतं? एक पिढी, दोन पिढ्या, जास्तीत जास्त तीन पिढ्या. चौथ्या पिढीत ही संस्था शिल्लक राहत नाही. ही वृत्ती जर आपण बदलली, उलटी वळवली आणि लोकांना संघटित कार्यासाठी तयार केलं तर महापुरुष येवोत किंवा न येवोत देशाला त्रास भोगावा लागणार नाही. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. आपण व्यक्तिशः या विचारांशी समरस व्हायला हवं. संघटित कार्यासाठी आवश्यक असं सर्व गुण आपण स्वतःमध्ये निर्माण करायला हवेत. धन्यवाद.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच म प्र वि गेली पस्तीस वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात एकशे पस्तीसहून अधिक पुस्तके, दहा लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे तीस. संपर्क क्रमांक नऊ आठ आठ एक शून्य सहा एक सहा आठ सहा.